तर हाय नमस्कार. तर या संध्याकाळचा चहा प्यायला. आता झोपेतनं उठले, म्हणलं चला थोडासा चहा प्यावा. कावीला डॉक्टरनं दूध प्यायला सांगितलं. ज्या टायमाला सांगितलं होतं तेव्हा मी दूध बी चालू केलं. तेव्हा का तिकडं बंगला दिसतोय का नाही, तेव्हा का ते तिकडं माझ्या कानापाशी दिसला का इकडं, त्या बंगल्यावरनं दूध लावलं होतं. पण पोरगी काय दूधच पेना. आणि ज्या टायमाला पोरगी दूध पित होती का नाही, म्हणजे दूध चालू होतं ना, तेव्हा चहाला पण वापरत होतो. आता सध्या काळाच आहे. हा बघा, त्यात अद्रक टाकलेला आहे, पण शोधून नाही घेतलेला, अद्रक तसंच पडला आहे. कारभारीला दिला पिलटीत, मी घेतला वाटीत. वाट्या माझ्या आईनं दिलेल्या आहेत त्या नागपूरच्या.
नागपूरच्या का नाशिकच्या?
सॉरी सॉरी, नाशिकच्या, नाशिकच्या. नाशिक नागपूर मधला फरकच कळत नाही मला. पट दिशेनं तोंडात का नाही नाशिक म्हणायचं असतं ते नागपूरच येतं.
चहा केलाय का काय केलंय?
का
त्यामध्ये सगळं अद्रकच टाकलंय जसं काय वड्या तळल्यावानी.
अद्रकचा चहा प्यायलेला, अद्रकचा चहा प्यायलेला चांगला असतोय, प्या.
मग चहा प्यायला चांगलं असं, मग वड्या केल्यानं टाकले ह्याच्यात का?
टाकायचं, खायचा चावून, त्यो चावून खायचा. म्हणून मी का नाही ते काढलं नाही बाहेर, शोधलं नाही मुदाम चहा.
हा, मला गिळायच लागल.
गिळा मग, त्याला काय, गिळल्यावर तर अजून चांगलं. अद्रकचं झाड तरी उगवण पोटात.
चहा कमी ना अद्रकच्या वड्याच जास्त आहे. काय चहा करते म्हातारपणात तुला चहा करावं होय ना?
16वं वरीस धोक्याचं व, 16वं वरीस धोक्याचं.
त्यांना मला तुम्ही चहा पिता का असं? त्यामध्ये अद्रकच जास्त. कसं काय आहे पण गार हवा लागते.
माझ्या पण चहामध्ये अद्रक आहे का जगा इकडं तुमच्यात नाही. मी जाणून बुजून म्हणलं दाताखाली आलं तर तेवढं चावून गिळायला म्हणून. तर हे एव्हरीबडी, कारभारीचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? म्हणजे मी काम बघायला गेली होती, एक दिवस काम पण केलं, तर कारभारीनं मला कामाला जाऊन नाही दिलं. कारभारी काय म्हणलं होतं मला माहिती आहे का? कामाला जायचं नाही. मग त्यांच्या बहिणीला पण ती खवळलं की अजिबात राधीला कामाला न्यायचं नाही, तुझी तू कामाला जायचं. मग मी ह्यांना एक बोली केली. त्या दिवशी काय मी घरी आलेच नव्हते, आमच्या दोघांचं भांडण झालं होतं. मैत्रिणीच्या इथं थांबले होते मी. आता ज्या मैत्रिणीच्या इथं थांबले होते ना त्या मैत्रिणीचं मी नाव घेणार नाही आणि सांगणार पण नाही. का माहिती आहे का? कारण नेक्स्ट टाइम जर मला कधी मुक्काम करायची वेळ आली तर कारभारीला माहीत नसावं म्हणून. नाहीतर काय तिथं दारू ढोसून लोकांच्या दारात तमाशा, जे आधार द्यायचा ती बी आधार द्यायचा नाही मला, ना आसरा देणार आहे ती बी द्यायचा नाही. त्यामुळे मी व्हिडिओमध्ये पण नाव सांगणार नाही आणि कारभारीला पण सांगणार नाही. मी त्या दिवशी तिथं थांबले होते, मी न ज्योतिताई आम्ही दोघी पण होतो. तसं तर ती मला न्यायलाच आली होती. आंबा आणलं त्या दिवशी, आंबा आणायला जायचं होतं आणि आदल्या दिवशी मी कामाला गेले होते आणि हात दुखत होतं म्हणून मी घरीच राहिले. पण त्या दिवशी कारभारीने इतकं भांडण केलं, इतकं भांडण केलं की त्या भांडणाला मापच नाही.
आणि त्यांचा ती भाव ही पण भाऊजय ही पण होती, सगळेजण होते. त्या ह्याला आलेले, काहीतरी कार्यक्रम होता ना आमचा, त्या टायमाला आली होती, म्हणजे गावात ज्योतिताईच्या घरी कार्यक्रम होता त्या टायमाला आली होती. मग ती पण होती हिथंच, हिथं म्हणजे गावातच होती पण आली होती. भांडण चालू असताना ती पण हिथंच होती, म्हणजे त्यांचे भाव भाऊजय. आणि ही दारू पेलं होतं, दारू पेलं होतं. माझं काय म्हणणं होतं, घरी पाहुणे रावळे आले ती या, बरोबर का नाही, कशाला दारू पेता आहे. आणि ह्यांना असलं सांगायचं म्हणलं की मारक्या बायलावाने माझ्याकडे बघतात, पण मी काय ह्यांना तेवढं घाबरत नाही. आणि कसं असतं, आत्ता सध्या ते पेलेलं नाही तर त्याच्यामुळे मी त्यांच्यासमोर सांगते या. आणि भविष्यात त्यांना पण एक पुरावा म्हणून का नाही, कारण पुन्हा परत हे असलेलं जात बदलती. ती काय म्हणतात माहिती आहे का, नवरा म्हणजे उशाखालचा साप, कधी बदलन सांगता येत नाही, म्हणून का नाही शुद्धीवर हाय म्हणून सांगते या.
मग मी बी तुला
बोलू नका, एकच शब्द बोलू नका, मला बोलू द्या. म्हणजे भविष्यात असं म्हणायला नको की मी तुला कधी म्हणलं होतं कामाला जाऊ नको, बरोबर आहे का नाही. आता ह्यांना माझं काय म्हणणं होतं की घर पाहुणे रावळी माणसं कोणसं आल्या तर मी कामाला जाते, तुमच्याच्यानंतर काय कामधंदा होत नाही, तुम्ही मला म्हणायचं की तू व्हिडिओ बनवतीस. अरे व्हिडिओ बनवते म्हणजे ह्यांना त्रास द्यायला चालू केलं तर मला असं वाटायला लागलं की बाबा आयत्या बिळात नागोबा आहे हे, बरोबर आहे का नाही. म्हणून मी काय म्हणलं आपण व्हिडिओ टाकायला, आणि मला टेन्शन असल्यामुळं आला मॅडमचा फोन. आता व्हिडिओमध्येच कट होतोय, आता व्हिडिओच कट होतोय. आता कट केला तरी पण आणि ते उचलला तरी कटच होणार आहे, ते उचलूनच बघते. तर ज्योतिताईचा फोन आला होता, म्हणून ते जरा व्हिडिओ मध्ये कट करावा लागला, म्हणजे होतोच कट. तर तुम्हाला सांगते, एवढे दारू पेलं होतं त्या दिवशी, इतकं दारू पेलं होतं, घरात बाबा बाजार नाही, भाजीला काय नाही, ती पाय घ्या खाली.
पाहिलं का माझं आहे.
तुमचाच आहे म्हणूनच म्हणलं ते खाली घ्या, माझा असता तर मी घेतला असता. तर काय सांगायला लागली होती, हां पाहुणे रावळी घरात आहे ती, एवढी लेकरं बाळं आहे ती. मी तर काय व्हिडिओ ह्यांच्यामुळं ह्यांच्या मस्तीमुळं मी व्हिडिओ टाकायचं पण कमी केलं, बंद केलं. कारण आयत्या पिठावर रिगुट्या वडायच्या, पण ते पण सुखानं नाही, खुशीनं नाही, काय नाही, उगं ते काय म्हणतात गरीबाला दोन पैशाचा माज त्या पद्धतीनं दाखवला. मग मला टेन्शन आलं की मी ते मोबाईलकडे दुर्लक्ष दुर्लक्ष म्हणलं तर व्हिडिओ नाही टाकणार. मग असं करून करून शेवटी आणि पब्लिकनं पण माझे पाय लय खेचले बरं का, इतकं खेचलं ना की मन आतून माणूस तुटतो. इतके तुटले मी की माझं लक्षच जात नव्हतं की आपण चांगलं करायला गेलं तर लोक आपल्याला वाईटच म्हणतात आणि वाईट करायला गेलं तर वाईटच म्हणतात, आणि सुरुवात तर घरातनंच आहे. त्यासाठी मी व्हिडिओ टाकायचं बंदच केलं, बंद केलं. कधी टाकायचं मनाला आलं तर कधी नाही टाकायचं, असं अशा गोष्टी धरल्या. मग कारभारी जायला लागला कामाला. मग कारभारीचा भरपूर पगार येणार होता, पण घरात भाजीला नसतानाही दारू पिऊन आलं. आलताव का नाही?
कोण?
हा का नाही म्हणायचं फक्त?
नाही बाबा.
बरं नाही, म्हणजे खोटं बोला आणि रिटून बोला.
तो बघितलं का पेरताना मला?
तुम्ही मागच्या गोष्टी उकरू नका. मी फक्त पब्लिकला एवढं सांगते या की कामाबद्दल मी सांगते की मी कामाला जायचं कारण काय. नाहीतर त्या दिवशीचं नका काढायला लावू, फोनमध्ये रेकॉर्डिंग आहे.
हाय हाय, माझ्या पण माझ्याकडे बी आहे.
हाय की? रातच्या 11 वाजता कुठं चालला होता ही ती सगळ्या गोष्टी आहे, त्या रेकॉर्डिंग आहे, तुम्ही गप्प बसा.
हां, सगळं माझ्याकडे बी आहे. हा, मग बोल, पुढचं बोल की.
मग त्या दिवशी दारू प्यायला इतकं वैताग दिला, म्हणजे दुपारपासून ह्यांचं चालू झालं होतं. मग मी म्हणलं मला काही तर राहायचं नाही म्हणलं, माझी माझी बहीण घेते म्हणलं आणि माझी मी जाते. आणि ही म्हणायचं लेकरं नेऊ नको. मी म्हणलं लेकरं राहू द्या तुम्हालाच म्हणलं, सांभाळा तुम्ही तर सांभाळा म्हणलं, उलट अजून आयुषमध्ये राहीन म्हणलं, मी आयुषमध्ये राहीन म्हणलं, सांभाळायचे ते सांभाळा. आणि मग अख्खा दिवस गेला आणि संध्याकाळ झाल्यावर यायला लागली की माझी आठवण. ज्योतीला लागलं भांडायला, तू का माझं वाटोळं करतेस का असं तसं. अगोदर काय म्हणलं, ही रागानं चालली ज्योती, हिच्या मागं जा म्हणलं का नाही?
नाही म्हणून
खोटं बोलू नका.
आमचं मग आम्हाला माहितीच नाही तुम्ही दोघी कुठे गेला ते.
आणि मी चालले होते आंबे आणायला म्हणलं त्या दिवशी टेंभुर्णीला नाही गेलो, टेंभुर्णीला नाही गेलो, हा टेंभुर्णीला गेलोच नाही, फिरायला गेलतो.
हां, आंबा आणाय म्हणता म्हणता टेंभुर्णीला गेला. हां, मग मग कुठे गेलता? मग कुठे गेलता? फिरायला गेलता?
हा.
अकलूज चौकात?
हम्म.
अकलूज चौक लय मोठं आहे का नाही फिरायला?
हा.
तिथं लय वाघ, सिंह, कोल्हा, हत्ती आहे तो बघाय, आहे का नाही?
हा. ह्यांना जर दारू नसतं पेलं तर मी कशाला गेले असते? ही जर दारू पेला असतं तर मी कशाला गेले असते? आता इथं काय माझे कोणी नातेवाईक आहेत का, पाहुणे रावळे आहेत का? आणि ही घरात आपल्या पाहुणे आल्या तर त्यांच्या पुढे इज्जत घालवतात, मग मी कुठं जाणार? मी मैत्रिणीचकडे जाणार.
कुणी इज्जत घालवली? तो नाही घालवली?
हा,
तो नाही घालवली?
मी काय घालवली? बरं मी काय इज्जत घालवली ती सांगा.
हां, काय तुझं सांगायचं आता?
मी काय इज्जत घालवली? तुम्हाला दारू पिऊ नको म्हणलं म्हणून काय महा चूक केली का मी?
का पितो माणूस?
का बरं मी काय केलं म्हणून तुम्ही दारू पिता? घरात तर बाजार आणला नव्हता.
मग काय केलं तर?
कुठं आहे मग?
मग आता आणलं नाही काय?
कुठं आहे?
आता बाजार आणलं नाही सोमवारी?
कुठं आहे?
सोमवारी बाजार.
मग सोमवारचा संपला की सोमवारी?
हां, मग आता रोजच बाजार आणत बसू का?
रोज नाही आणायचं, संपला की आणायचं. मग मला फोन आला, म्हणजे आता ही म्हणतात ना त्या पद्धतीनं मी मैत्रिणीकडं अकलूज चौकात होते. आता माझे सबस्क्रायबर भरपूर आहेत, तुम्हाला माहितीच आहेत, आणि भरपूर माझ्या अशा ओळखी पण झालेल्या आहेत त्या. कुठं जायचं म्हणून मी म्हणलं ह्यांना सांगायचंच नाही, त्या हिशोबावर मी टेंभुर्णीत मैत्रिणीकडे गेले होते अकलूज चौकात. म्हणजे मैत्रीण राहते माझी, तिथं गेले होते, शाळेतली मैत्रीण आहे, जे आम्ही लहानाचं मोठं तिथं झालो होतो, म्हणजे नाही का आश्रमशाळेत. आणि तिथंच आमच्या म्हणजे ओळखी गाठी बिटी आता हे सोशल मीडियाच्या माध्यमातून जुन्या मैत्रिणी हे ते सगळं भेटायला लागलं आणि त्या मैत्रिणीकडे मी होते. पण मी सांगितलंच नाही सुरुवातीला की मी नेमके कुठं आहे. मी म्हणलं मला घरी यायचं नाही, मी कुठं बी जाऊ मरू काय बी करू, म्हणलं मला काही यायचं नाही. मग घरनं आला फोन, घरनं आला फोन तर मग म्हणजे ही शिव्या देत होतं, ही मला शिव्या देत होतं. मी पण पलीकडून मी म्हणत होते मला काही यायचं नाही, तुम्ही दारू सोडा. मग मी ती घरामध्ये कोणतीच गोष्ट नाही, आपल्या घरात पाहुणे रावळे आहेत, आपण त्यांना भाजीला काय नाही आणि तुम्ही सरळ दारू प्याला, ह्या हिशोबावर मी त्यांना भांडत होते. मी काय म्हणलं यायचंच नाही, म्हणजे मला काय यायचंच नाही. तर मला एक जणांना म्हणजे आमचं नाता भाऊजी आणि ते एक आमच्या गावातलं ते अतुल मामा माहितीच असेल, त्यांना फोन केला की असं काय करता तुम्ही, या <clears throat> या म्हणलं. मग मी म्हणलं त्यांना असं असं, मग त्यांना बारक्या जावापाशी असा निरोप ठेवला की मी आतापासून सगळं बाजार भरतो, सगळ्या घरातल्या सगळ्या प्रत्येक गोष्टी बघतो, पण तिनं कामाला जायचं नाही. <clears throat> तिनं कामाला जायचं नाही, मी घरातल्या सगळ्या गोष्टी बघणार. मी म्हणलं गाडीचा हप्ता हे ते, कारण मी 2-3 वर्ष जसं सोशल मीडियावर आहे तसं तर मी सगळ्या गोष्टी बघतेच. त्याच्या अगोदर तर मी ईटभट्टीवर, हां ईटभट्टीवर काम करत होतो तेव्हा लय सुखानं संसार होता आमचा, मापच नाही, मोजकाच पैसे यायचं, मोजका बाजार, आठवडाभर जात होता, खुश टुमटुमीत होतो. अशा गोष्टी झाल्या. मग जावाबाईपाशी तसा निरोप दिला आणि मी म्हणलं आता झालं वाटतं थोडीफार अक्कल आली असं नवऱ्याला, म्हणलं विषय सोडून द्यावा. आणि मग मी घरी आले. तर घरी आल्यावर ज्योतीला सांगत होतं की राधीला अजिबात कामाला घेऊन जाऊ नको, तुला जायचं असलं तर जा. म्हणजे माझ्यावर ह्यांचा भरोसा नाही, मी कामाला कुणासाठी आता आज हे
भरोसा जर नसता तर जरा थांब थांब, जास्त पॉईंटमध्ये बोलत जा. तू सोशल मीडियावर मान्य आहे, तू कमावलं मान्य आहे मला.
थांबा, मला एक इज्जत नाही काढत, मी बोलते 2 मिनिटं थांबा.
इज्जत काढ नको लय आता. हां.
<clears throat> मला काय म्हणायचं, कधी कारभारीला काम नसलं तर मी कामाला जाते, आपल्या घरात काय कमी पडेल का? मी कामाला नाही जाणार, व्हिडिओ टाकला कधी नाही टाकला, व्हिडिओच्या भरोशावर बसणं चुकीचंच वाटतंय माझ्या हिशोबानं. जेव्हा येत होतं तेव्हा येत होतं, पण जेव्हा नाही येत तर त्या हिशोबावर दोघांना काम करायला काय अडचण आहे, का नाही? मग ह्यांना काम नसलं तर मी काम केलं तर माझं पैसे येतात आणि आपलं घर चालल. मग आता ह्यांच्याच भरोशावर जर बसायचं म्या म्हणल्यावर, गाडीचा हप्ता आला, घरात किराणा आला, बाजार आला, दुखणं भाणं सगळ्या प्रत्येक गोष्ट येते, पाहुणा रावळा आपल्या आपल्या घरी सबस्क्रायबर येतात, चहा पाणी त्यांचं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. मग मी काय चुकीचे आहे? आज भाजीला काहीच नाही, मी ह्यांना म्हणलं की भाजीला काहीच नाही तर काय करायला लागलं, हे काय म्हणतात करा काहीतरी. मी म्हणलं काहीच नाही, म्हणतात खावा चटणी. म्हणलं तुम्ही चटणी खाता पण लेकरांना काय, तर म्हणतात लेकरं बी खातेली.
नाही काय खातो मी चटणी मग ज्या दिवशी असेल त्या दिवशी खायचं. असं काय मी काय रोज 10,000 कमवतो काय?
म्हणून म्हणलं की मी कामाला गेले तर काय बिघडतंय, आपल्या घरामधल्या गोष्टी आपणच हे करायच्या असते त्या. मग ही पुरावा म्हणून मी व्हिडिओ बनवला. आणि मी ज्या दिवशी गेले होते ना <laughs> ज्या दिवशी गेले होते ना त्या असलं पागल झालं होतं ना हे माणूस, आणि मला घरातनं बाहेर जा म्हणतात.
एकच दिवस नव्हते तर तेवढं पागल झालं होतं. मग विचार करा, मग ह्यांना कसं राहायला पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही वेळच्या वेळेला कामाला जावा. नसन त्या दिवशी नसन, पण काम नसल्यावर, बरोबर आहे का? फक्त दारू कशाला प्यायची? दारू नका पेत जाऊ. ह्याच्या पलीकडे माझं काय दुसरं म्हणणं आहे का? घरातला अगोदर संसार बघायचा आणि मग बाकीचे आयुष करायचे. आयुष करायचे ते दुसऱ्याच्या जीवावर करायचे. कुणी मानला का नाही, ए चल आज तुला दारू पाजतो, तवा प्यायचे. म्हणायचं नाही की माझ्या खिशात हाय चल तुला पाजतो. असल्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या. तर चला, काय नाही, कामाला न जायचं कारण कारभारीच आहे. सकाळी एक दुसरं काम बघायला, शोरूमचं बघायला चालली होती मी, पण अडचण अशी झाली की मला फोन आला की पुढच्या साहेबाला विचारल्याशिवाय नाही बोलवणार. तर बघू आता उद्याच्याला काय होतंय. मी तर आज दिवसभर झोपलेच होते, म्हणलं चला एक व्हिडिओ टाकावा. तर चला, बाय.